20 मीटर लांब, 10 मीटर रुंद व 5 मीटर खोल खड्ड्यातील काढलेली माती 25 मीटर लांब, 8 मीटर रुंद रस्त्यावर पसरवली तर किती जाडीचा थर तयार होईल असा प्रश्न. लक्ष द्या, हा जो खड्डा आहे प्रथमतः या खड्ड्याचं घनफळ काढा. इथं लिहितो खड्ड्याचे घनफळ. आता घनफळ काढताना हा खड्डा मित्रांनो इष्टिका चित्ती आकृतीचा आहे. इष्टिका चित्तीचं घनफळ ज्या सूत्राचा वापर करून आपण काढतो तेच सूत्र खड्ड्याचं घनफळ काढताना वापरायचं. जसं की लांबी गुणिला रुंदी गुणिला उंची. कशासाठी हो, तर खड्ड्यामध्ये एकूण माती किती, इथं खड्ड्याची लांबी रुंदी उंची लिहू. खोल म्हणजे हे खोली म्हणजे उंची. लक्ष द्या मित्रांनो, उंचीसाठी पर्यायी शब्द खोली, पर्यायी शब्द जाडी, अशा पद्धतीचे शब्द वापरून आपली दिशाभूल नव्हे, आपल्या मनामध्ये गोंधळ निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातो. आपल्याला उंचीसाठी खोली आणि जाडी हे शब्द वापरतात माहीत असावं म्हणून सांगितलं. लक्ष द्या, ही उंची म्हणजेच ही खोली, ही जाडी म्हणजेच उंची. ओके, आता इथं लांबी ह्या खड्ड्याची 20 मीटर सर. ओके, हे सगळे माप मीटरमध्ये आहेत. रुंदी 10 आणि ही खोली म्हणजेच उंची किती आहे 5. हा सर्व गुणाकार करा, 20 10 200, त्याला परत गुणिला 5 आणि 5 2 10, त्यावर हे 2 0 म्हणजे घनमीटर. खड्ड्यामधली ही एकूण माती आहे. खड्ड्याचं हे घनफळ इष्टिका चित्तीच्या घनफळाच्या सूत्राचा अवलंब करून हे आपण खड्ड्याचं जे काढलेलं घनफळ आहे, ही खड्ड्यातली काय आहे लेकरांनो, माती आहे. आता पुढं काय करायचं, रस्त्याचं घनफळ. आता ही माती आपल्याला रस्त्यावर पसरवायची. रस्त्याचं घनफळ हा शब्द लिहा. घनफळ काढण्यासाठीचं सूत्र लांबी गुणिला रुंदी गुणिला इथं जाडी म्हणजेच उंची. ओके, हे उंची म्हणजेच काय हो सर, जाडी. ओके, आता ह्या रस्त्याची लांबी 25 मीटर, लांबीच्या ठिकाणी हे सुद्धा माप मीटरमध्ये आहेत. ओके, 25 मीटर लांबी, रुंदी आहे 8 मीटर सर. आणि आपल्याला उंची काढायची, अर्थात जाडी काढायची. ओके, घनफळ जे आहे हे किंवा ही एकूण जी माती आहे त्या खड्ड्यातली 1000 घन मीटर, ते 1000 घनफळाच्या ठिकाणी लिहिलं सर, हे घ मी आहे. ओके, आता हे 1000 असेच समोर हा गुणाकार 25 8 200 याला गुणिला, सोबत ही उंची 1000 कडे येताना हे 200 आता भागीला का, संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना बरेच वेळ झाला, गुणिला असेल भागीला मांडावी लागते सर. हे 2 0 गायब, हा भाग गेला 5 न, हे उत्तर आलं मीटरमध्ये. 5 मीटर ही उंची आणि किंवा त्यालाच जाडी म्हणायचं, ही उंची म्हणजेच जाडी. ही माती खड्ड्यातली 25 मीटर लांब 8 मीटर रुंद रस्त्यावर पसरवली तर किती जाडीचा अर्थात किती उंचीचा थर तयार होईल मित्रांनो? 5 मीटर. हे उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.